पोस्ट केला आहे ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतं आहे आणि दोन तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा.
पण वैभव नाईकांनी काल जो एक शोध लावला आहे की त्या बॅगेमध्ये पैसे होते, शिंदेसाहेब पैसे घेऊन आले.
खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे.
अ, साहेब, अ, मालवणमध्ये एकनाथ शिंदेंचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही अ, फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेंचा एक व्हिडिओ अ, पोस्ट केलाय. काय नेमकी घटना आहे?
नाही, मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे.
व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात काय?
नाही, व्हिडिओ पोस्ट केला आहे ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतं आहे आणि दोन तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा.
माजी आमदार वैभव नाईक यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि फार मोठा एक शोध लावला. माननीय एकनाथ शिंदेसाहेब मालवणमध्ये येताना, हेलिकॉप्टरमधनं येताना ज्या कपड्याच्या बॅगा काढल्या त्याच्यामध्ये पैसे होते, अशा पद्धतीचा एक बालिश आरोप काल वैभव नाईकांनी केलेला आहे. पहिली गोष्ट, वैभव नाईकांच्या एका म्हणण्यामध्ये तथ्य आहे की त्या बॅगा नक्की होत्या, पण एकनाथ शिंदेसाहेब सलग आठ आठ दिवस घरी न जाता ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष मोठा केला आहे त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये फिरतायत, ही वैभव नाईक साहेबांना सवयच नसणार. कारण वैभव नाईकांचे नेते दोन तासासाठी पर्यटनासाठी सभा म्हणून येतात आणि निघून जातात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कपड्याची बॅग असणं हे अभिप्रेतच नाही. परंतु एखाद्या मोठ्या नेत्यावर आरोप केल्यानंतर आपण मोठं होतो ही कदाचित वैभव नाईकांची भूमिका असावी आणि त्यांच्या नेत्यांना त्यांना खुश ठेवायचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केल्यानंतर युबीटीचे पक्षप्रमुख त्यांना शंभर मार्क्स देतील असा कदाचित त्यांचा गैरसमज असावा आणि त्या भूमिकेतनं कालची नैराश्यातनं वैभव नाईकांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी कालच तुम्हाला संध्याकाळी असं सांगितलं की महाराष्ट्रामधले एकनाथ शिंदे साहेब हे त्रेपन्न सभा करणारे एकमेव नेते आहेत. दोन ते तीन रोड शो त्यांनी घेत केलेले आहेत. त्याच्यामुळं हा प्रवास करत असताना काही ठिकाणी मुक्काम करावा लागतो, काही ठिकाणी सात सात आठ आठ सभा असल्यामुळं मुक्कामाला जात असताना आपल्याला देखील माहिती आहे कपडे न्यावेच लागतात, कपडे काय आपण टांगून नेऊ शकत नाही. पण वैभव नाईकांनी काल जो एक शोध लावला आहे की त्या बॅगेमध्ये पैसे होते, शिंदेसाहेब पैसे घेऊन आले, पण वैभव नाईक हे विसरले की ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती सिंधुदुर्गावर आली होती त्यावेळी वैभव नाईकांच्या मतदारसंघामध्ये देखील एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक घरांना छत निर्माण करून दिलं होतं आणि ते घरांवरचं छत नव्हतं, तर वैभव नाईक यांची पॉलिटिकल जी काही व्यक्तिमत्व आहे ते तसंच राहावं हा केलेला एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न होता. वैभव नायकांवर कुठेही नैसर्गिक आपत्तीमध्ये फिरले नाहीत किंवा लोकांना मदत केली नाही अशा पद्धतीचा आक्षेप येऊ नये म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जीव तोडून वैभव नायकांसाठी देखील त्यावेळी मदत केलेली होती. पण काही लोक हे विसरतात, हे कोकणाचं दुर्दैव आहे. आणि ज्या नेत्यानं स्वतःचं व्यक्तिमत्व टिकवण्यासाठी वैभव नायकांना मदत केली त्या नेत्यावर आज अशा पद्धतीचं कोणतरी बोलतंय म्हणून हीन दर्जाचे आरोप करणं याच्यामध्ये प्रचंड राजकीय अपरिपक्वता वैभव नायकांची समोर आलेली आहे. जो नेता आठ आठ दिवस फिरतो, प्रचारामध्ये व्यस्त असतो, त्याच्याच कपड्याच्या बॅगा त्याच्याबरोबर असू शकतात. जे नेते घरातनं बाहेरच पडत नाहीत त्यांना बॅग घेऊन जाण्याची परिस्थिती निर्माण.